नमस्कार, अनुराधा's kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात अतिशय चविष्ट व पौष्टिक असा पारंपरिक पदार्थ, तो म्हणजे बाजरीच्या कापण्या. बाजरीच्या कापण्या अतिशय पौष्टिक असतात. लहान मुलांना डब्यात देण्यासाठी किंवा प्रवासात सोबत नेण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतो. चला तर मग बघूया याची कृती. 2 वाट्या बाजरीचं पीठ, अर्धी वाटी कणिक, पाव वाटी पाणी, 1 वाटी गूळ, थोडीशी खसखस. बाजरीचं पीठ अगदी बारीक घ्यावं. सर्वात प्रथम एका भांड्यामध्ये पाऊण वाटी पाणी घालूया आणि 1 वाटी गूळ घालून वितळून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम ऑन करून त्यावर हे पातेलं ठेवून एक 2 ते 3 मिनिटं छान गूळ विरघळून घेऊ. अधूनमधून चमचा फिरवत हे छान विरघळून घेऊ. बाजरीचं पीठ ढिसर असल्यामुळे आपण गूळ गरम करून वितळून घेतोय, जेणेकरून आपल्या पिठाला छान बाइंडिंग येईल आणि कापण्या करण्यास मदत होईल. या ठिकाणी आपला गूळ छान वितळला गेला. आता आपण हे एका परातमध्ये गाळून घेऊ. बऱ्याचदा गुळामध्ये खडे किंवा कचरा असते, तो काढण्यासाठी हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी गुळामध्ये खरंच कचरा निघाला आहे. पूर्ण गार न करता बोटाला सहन होईल इतपत गार करून यामध्ये 2 वाट्या बाजरीचं पीठ, अर्धी वाटी कणिक, गोळाचा पदार्थ करतोय म्हटल्यावर थोडंसं मीठ, पाव चमचा वेलची पूड आणि 2 चमचे साजूक तूप टाकून मिक्स करून हे पीठ मळायचं आहे. पीठ मळताना हे जर अधिक कोरडं वाटत असेल तर यामध्ये अधिक पाणी घातलं तरी चालेल आणि सैल वाटत असेल तर थोडं बाजरीचं पीठ घातलं तरी चालेल. पण मी घेतलेलं प्रमाण बरोबर आहे, त्यामुळे मला पाणी घ्यायची पण गरज नाही आणि बाजरीचं पीठ घालायची पण गरज नाही. आता हे बाजरीचं पीठ 3 ते 4 मिनिटं छान मळून घेतलंय, कारण बाजरीचं पीठ हे ढिसर असतं. थोडा कोमट पाण्याचा वापर केल्यामुळे हे छान चिकट होतं. आता आपण याला लाटून घेऊ. या ठिकाणी थोडा गोळा घेऊन हातावर मळून घेऊया. गोल केल्यावर दाबून चापटा करून पोळपाटावर ठेवून घेऊ. गरज वाटल्यास लाटताना गव्हाचं किंवा बाजरीचं पीठ लावू शकता. पीठ व्यवस्थित भिजवलं गेलं तर पिठाचा वापर न करता देखील हे छान लाटता येतात. मी या ठिकाणी पिठाचा वापर केलेला नाही. पोळीपेक्षा किंचित हे जाडसर ठेवायचं आहे. हे लाटून झाल्यानंतर यावर वरून थोडीशी खसखस लावून घेऊ आणि ते देखील एक वेळ लाटणं फिरवून घेऊ, जेणेकरून आपली खसखस लाटलेल्या पोळीला छान चिकटली जाईल आणि तेलात निघणार नाही. आता तुम्हाला आवडेल त्या आकाराच्या कापण्या कापून घ्यायच्या आहेत. आमच्याकडे शंकरपाळ्यापेक्षा थोड्या मोठ्या असतात ह्या कापण्या. या ठिकाणी मी कापण्या तळण्यासाठी मध्यम गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे. लक्षात ठेवायचं आहे की बाजरीच्या कापण्या तळताना आपल्याला तेल मध्यम गरम ठेवायचं आहे. तेल जर कमी गरम असेल तर त्या विरघळतील किंवा अधिक गरम असेल तर त्या वरचेवर तळले जातील व आतमध्ये कच्च्या राहतील. ह्या आपण तेलामध्ये थोडा थोडा करून सोडून घेऊ. एका साईडने 1 मिनिटभर झाल्यानंतर आपण ह्या थोड्या हलवून घेऊ आणि छान तांबूस रंगावर तळून घेऊ. तळताना गॅसची फ्लेम नेहमी मीडियम ठेवायची, जेणेकरून त्या आतमध्ये छान क्रिस्पी होतील. आता आपण ह्या काढून घेऊ. अशा सर्वच कापण्या मी तळून घेणार आहे. अतिशय चविष्ट व कुरकुरीत बाजरीच्या कापण्या तयार आहेत. तुम्ही बघू शकता ह्या किती छान कुरकुरीत झाल्या आहेत. तुम्ही ह्या थंड झाल्यावर कोरड्या हवाबंद डब्यामध्ये ठेवा. 7 ते 8 दिवस छान टिकतात. तुम्ही नक्की करून बघा. मी या ठिकाणी एक तुम्हाला तोडून दाखवते. बघा छान क्रिस्पी झाल्या आहेत. माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. अशी छान रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया अनुराधा's किचन मराठीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.